AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ब्राह्मणवाडा, तालुका अकोले येथे रिटायर्ड पोस्टमास्टर माननीय पांडुरंग धोंडीबा आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण वातावरणात आनंदी व स्नेहपूर्ण वातावरणात वाढदिवस कार्यक्रम पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी विशेष भेट देऊन पांडुरंग आरोटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर आरोटे यांनी शाल, पुष्पगुच्छ आणि पेढे देऊन त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार केला. यावेळी दैनिक समर्थ गावकरीचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर, लहुजी शक्ती सेनेचे अध्यक्ष नवनाथ पवार, डॉक्टर प्रदीप कुमकर, करंडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच चंद्रकांत गोंदके, विविध सहकारी सोसायटी सचिव मीनानाथ दिघे, तसेच दैनिक समर्थ गावकरीचे वृत्तसंपादक व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संपर्क प्रमुख संजय भाऊ गायकर उपस्थित होते. याप्रसंगी पांडुरंग आरोटे यांच्या जीवनातील कार्याचा विशेष उल्लेख करताना डॉक्टर विश्वासराव आरोटे म्हणाले, पांडुरंग मामा हे दैनिक समर्थ गावकरीचे तब्बल 28 वर्ष निष्ठापूर्वक काम करणारे वितरक होते. त्यांनी केलेली सेवा आजही स्मरणात आहे. कार्यक्रमाचे वातावरण आनंददायी राहिले. उपस्थित मान्यवरांनी त्यांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्याच्या शुभेच्छा दिल्या.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर आदिवासी भागामध्ये अकोले तालुक्यातील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई पर्वतरांगामध्ये वसलेल्या आणि मुंबई, ठाणे आणि पुणे जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेलं ब्राह्मणवाडा गाव. तसं ब्राह्मणवाडा गाव हे आजही महाराष्ट्रात सहकार चळवळीमध्ये या गावाचं मोठं योगदान. पण या गावामध्ये 1998 साली आमचे पांडुरंग मामा आरोटे यांना आम्ही दैनिक गावकरीची न्यूजपेपर एजन्सी दिली आणि त्या काळामध्ये त्यांनी ती एजन्सी घेतल्यानंतर आमचा 32 अंकाचं पार्सल या गावामध्ये यायचं आणि ते नियमितप्रमाणे ते अंक वितरण करण्याचा त्यांचा मानस असायचा. नंतर त्यांना अनेक वर्तमानपत्रांनी एजन्सी दिली, मात्र त्यांचं 1998 साली त्यांना जी एजन्सी दिली दैनिक गावकरीने आणि ते नित्यनियमाने ते अंक वितरण करण्याचं काम या मामांनी केलं. आज 28 वर्ष झालेले आहे. खरं तर वाढदिवसाला कुणाच्या जावं, आज मी एका दैनिकाचा संपादक आहे, मी राज्य मराठी पत्रकार संघात काम करतोय, 27,000 पत्रकारांची संघटना आहे, यांच्या सर्व सुखदुःखामध्ये मी जात असतो. पण शेवटी म्हणतात संघटना असो, चळवळ असो, आणि ह्या चळवळीमध्ये खरा पाया जो कोणी रवला असन, मी देखील एक पत्रकार त्या अगोदर एक वितरक अशा भूमिकेतून पत्रकार, वितरक, त्यानंतर उपसंपादक, तालुका प्रतिनिधी, त्यानंतर जिल्हा प्रतिनिधी, नंतर मी 2 जिल्ह्याचं संपादक म्हणून काम पाहिलं आणि त्या पेपरमध्ये आज मी मालक म्हणून काम करतो आहे. आणि खरं तर पांडुरंग मामा आरोटे यांसारखे अनेक एजंट लोक त्या काळामध्ये अनेक लोक पत्रकारांच्या विरोधात असायचे. पत्रकारांनी बातम्या लावल्यानंतर वितरक नाराज व्हायचे, पण पांडुरंग मामा आरोटेंसारखे असन. आणि मध्ये तर राज्यभरामध्ये गावकरी बंद करायचा, विक्री करायची नाही असा ज्यावेळेस स्ट्राईक राज्यातल्या वृत्तपत्र विक्रेत्यांनी केला त्यावेळेस प्रथम मी राज्यभरातील सर्व वितरकांकडे गेलो. त्यावेळेस त्यांची समस्या जाणून घेतली आणि त्यावेळेस मी त्यांना शब्द दिला होता, तुम्ही स्ट्राईक करू नका, तुम्ही जी एजन्सी आपली आहे त्या माध्यमातून मालक, त्यावेळेस मी कामाला होतो, मालकाकडे न जाता माझ्याकडे बघा आणि आपण चांगलं काम करा. आणि तेव्हापासून तर आजपर्यंत या पांडुरंग मामा आरोटे यांचे माझे घरगुती संबंध, आम्ही जरी आरोटे जरी असलो पण ते माझ्या वयाने मोठे आहेत, वडिलांसारखे आहेत. आज ते 68व्या वर्षात पदार्पण करतायत. याचबरोबर ते पोस्टामध्ये देखील सेवा करतायत. ग्रामीण भागातील त्यांची चांगला जनसंपर्क आहे आणि असा हा आज पुन्हा ते सेवेतून निवृत्त झाले तरी पुन्हा त्यांना कामावर घ्यावं, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. श्रीरामपूर डॉकचे जे अधिकारी जोशी माझे मित्र आहेत त्यांना मी सांगितलं, पुन्हा एकदा त्यांनी मामाला संधी दिली. खरं तर अशा वयोवृद्ध माणसांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे आज आम्ही कोरोनानंतर जी परिस्थिती उद्भवली, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सर्वच क्षेत्रावर सर्वांचा हा काळ अतिशय कठीण गेला आणि ही महामारी या शतकामध्ये मोठ्या प्रमाणात आली. खरं तर मग पहिल्यांदा प्लेग नावाचा आला, त्यानंतर दुसऱ्यांदा कोरोना आला आणि अजून एक असे 3 आपत्त्या आल्या आणि ह्या 2 आपत्तीमध्ये पाहण्याचा योग आम्हाला आला. आणि ही जी आपत्ती होती ही अत्यंत भयानक होती. यामध्ये देखील वर्तमानपत्राच्या माध्यमातून कोरोनासारखा रोग मोठ्या प्रमाणात फैलाव निर्माण होऊ शकतो असं ज्यावेळेस सरकारने GR काढला, कारण वर्तमानपत्रामध्ये काम करणारा घटक, कारण वर्तमानपत्राला अनेक जणांचा हात स्पर्श होतो, त्यामुळे कोरोनाचा मोठा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि सरकारने त्या काळामध्ये आमची प्रिंट मीडिया असेल त्यावेळेस बंद केला आणि काही दिवस तो सोशल मीडियाने त्याची जागा घेतली. आज सोशल मीडिया पुढे जातोय, मात्र वाचक हा मात्र दैनिकातील बातमीवर जेवढा विश्वास ठेवतो तेवढा सोशल मीडियावर विश्वास ठेवत नाही. जरी लोक म्हणत असन प्रिंट मीडियाला दिवस कमी येते, मात्र जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत प्रिंट मीडियाचा वाचक जोपर्यंत वर्तमानपत्रातली बातमी वाचत नाही तोपर्यंत त्याला सोशल मीडियावरच्या बातमीवर विश्वास बसत नाही. म्हणून जगाच्या पाठीवर सोशल मीडिया जरी असला तर ग्रामीण भागातील प्रश्न सरकारपुढे मांडण्याचं काम आज प्रत्येक गावामध्ये पत्रकार असल्यानंतर तेथील अर्थसहाय्य असणाऱ्या संस्था, राजकारणी मंडळी यांना माहीत असतं इथे कोणतरी पत्रकार आहेत, त्यामुळे ते चांगल्या प्रकारे काम करतायत. माझ्या ग्रामीण भागातील पत्रकारांनी आजही आपले प्रश्न जर सुटले नाही तर कोण सोडू शकतो? पत्रकार सोडू शकतो. म्हणून आज ग्रामीण भागातले असो, या देशाच्या न्यायाधीशांवर अन्याय झाला त्यावेळेस देखील त्यांना पत्रकारांकडेच यावे लागले. म्हणून पत्रकारांनी देखील आपल्या लिखाणातून कुणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही अशी पत्रकारिता केली. या राज्याला बाळशास्त्री जांभेकर असन, लोकमान्य टिळक असन, दादासाहेब पोतनीस असन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असन, या मंडळींनी लिखाणातून प्रश्न मांडले. आज परिस्थिती जर पाहिली वर्तमानपत्राची, कारण ब्रिटिश काळामध्ये दीड आणा ज्या काळामध्ये वर्तमानपत्र सुरू केलं बाळशास्त्री जांभेकरांनी, त्यावेळेस वर्तमानपत्राची किंमत ही 1.5 आणा होती आणि त्या काळात लिपिकाचा पगार महिन्याचा 1.5 आणा आणि त्या काळामध्ये दैनंदिन पेपरची 1.5 आणा किंमत वर्तमानपत्राची. आज परिस्थिती उलटी झाली, दैनिकाची किंमत आहे तशीच राहिली. जो कारकून होता त्याचा पगार आज 80 ते 90 हजार रुपये झाला, मात्र वर्तमानपत्राची किंमत तशीच राहिली. वर्तमानपत्रामध्ये या देशामध्ये 70 ते माझ्या माहितीप्रमाणे 30 ते 40 कोटी लोक याच्यावर उदरनिर्वाह करतात. म्हणून ही इंडस्ट्री देखील महत्त्वाची आहे आणि या इंडस्ट्रीजमध्ये नुसता पत्रकार नव्हे तर यामध्ये अनेक विभाग आहेत आणि त्या सर्वांना काम करत असताना वर्तमानपत्रामध्ये ग्रामीण भागातील पत्रकारांबरोबर खरी जर अंक पोचवण्याचं काम हे जर कोणी केलं असेल तर ग्रामीण भागातील वितरकांनी केलं. त्यामध्ये पांडुरंग मामा आरोटे यांचं मोठं योगदान आमच्यासारख्याला राहिलेलं आहे. कारण त्या काळामध्ये अंक शिल्लक राहिल्यानंतर क्रेडिट नोट देत नसायचं, पण ह्या ग्रामीण भागातील लोकांनी, वितरकांनी कमिशन पोटी न करता आपल्या भागातील प्रश्न, आपल्या भागातील बातम्या कोणत्या पेपरला येऊ शकतात त्यावेळेस हे वितरक लोक सांगायचे का गावकरीमध्ये तुमची सविस्तर बातमी येईल आणि त्यावेळेस आलेली बातमी हे प्रत्येकजण कात्रण करून ठेवत होतं. मग तो अंक सर्क्युलेशन किती आहे यापेक्षा आलेली बातमी ही महत्त्वाची आहे. कारण त्या काळात असणारे टाइम्स ऑफ इंडियाचे लोकसत्ता असन, लोकमत असन, यांच्या ग्रामीण भागातील आवृत्त्या नव्हत्या, मात्र ग्रामीण भागामध्ये त्या काळापासून आत्तापर्यंत गावकरी हा सविस्तर बातमी देऊ शकतो. प्रत्येकाला सुखदुःखामध्ये, यशामध्ये सर्व जर योगदान दिलं असेल तर आमच्या गावकरी समूहाने दिलं आणि यामध्ये खारीचा वाटा जो राहिला तो आमच्या वितरकांचा राहिला. आज त्यांचा 68वा वाढदिवसामध्ये ते पदार्पण करतायत. आजही ते सकाळी पोस्टामध्ये काम करतायत, पेपर वितरण करतायत, संध्याकाळी एका बँकेचं पिग्मी एजंट म्हणून काम करतायत. हे सर्व करून ते त्यांच्या शेतात काम करतायत, म्हणून त्यांची तब्येत अतिउत्तम राहिलेली आहे. म्हणून अशा माणसाला शुभेच्छा देण्या इतपत मी मोठा नाही, मात्र त्यांच्या वाढदिवसाला येण्याचं भाग्य माझ्यासारख्याला प्राप्त होतं, हे खरं माझं पुण्य आहे. आणि हे करण्याचं काम आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून केलं. म्हणून आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आत्तामध्ये शेतकऱ्यांची आपत्ती आली होती त्या टायमाला देखील आपण किराणा मी त्या लातूर, बीड त्या भागात वाटला. त्यानंतर पत्रकारांना कोरोनामध्ये परिस्थिती आली त्यावेळेस तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पत्रकारांना देखील 50 लक्ष रुपयाचा विमा कवच देऊ. मात्र सरकारने कोणत्याही प्रकारचा GR काढला नाही. मात्र आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून 240 पत्रकारांचा मृत्यू या राज्यात झाला, मग तो आमच्या पत्रकार संघाचा आहे किंवा नाही यापेक्षा तो पत्रकार आहे आणि त्याच्या कुटुंबियांना आम्ही आर्थिक मदत केली. आणि म्हणून संघटनेमध्ये काम करत असताना प्रत्येकाच्या सुखदुःखात जाण्याचं काम आमच्यासारख्याला, माझ्यासारख्याला मिळालं. आजही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून जिथं जिथं देणं शक्य आहे ते देण्याचं काम आम्ही करत राहू आणि करण्याचं भाग्य हे जे आम्हाला मिळालं त्या काळामध्ये वितरकांनी आम्हाला सांभाळून घेतलं. आणि आमची पत्रकार जरी आम्ही असलो तर खरं जर वाचकाला जर यामध्ये आणायचं असेल तर एजंटचा महत्त्वाचा वाटा राहायचा, कारण काउंटरवर अंक ठेवल्यानंतर कोणता अंक विकायचा, कारण आमच्या अंकाची किंमत 2 रुपये असायची आणि सकाळची किंमत 3 रुपये असायची. 3 रुपये किंवा 4 रुपयामध्ये कमिशन जादा मिळायचं, पण मात्र त्यांनी ते कधीही केलं नाही. त्यांनी ते ग्राहकाला विचारायचे, तुम्हाला अंक लागत असेल तर पहिला ते गावकरी अंक द्यायचे. असे हे खरे हाडाकाडाचे आमचे वितरक आणि असे वितरक आमच्या राज्यभरात आजही आहेत. कारण या राज्यामध्ये मी ज्यावेळेस दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी संवाद यात्रा 8000 किलोमीटरची काढली त्यावेळेस या राज्य सरकारला सांगितलं आम्ही, आमच्या पत्रकारांचे देखील प्रश्न आहेत. आणि त्यावेळेस आम्ही मागणी पण केली होती, पत्रकारांचं महामंडळ असावं, वृत्तपत्र विक्रेत्यांचं महामंडळ असावं, ही आमच्या मागण्या होत्या. त्यावेळेस मंत्रालयामध्ये यशवंतराव चव्हाण या ठिकाणी सभा झाली, त्यावेळेस राज्याचे अनेक मंत्री आले आणि त्यावेळेस त्यांनी शब्द दिला. त्यावेळेस आमचं पत्रकारांचं महामंडळ झालं, वृत्तपत्र विक्रेत्यांचं महामंडळ झालं. पण हे महामंडळ करण्यापाठीमागे आमचं थोडंसं का होईना योगदान पत्रकारांचं राहिलं. आणि नक्कीच वृत्तपत्र विक्रेत्यांना देखील भविष्यामध्ये ज्या शासनाने सुविधा दिल्या त्या मिळाव्यात हीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा पांडुरंग मामा आरोटे यांना परमेश्वराने दीर्घ आयुष्य देवो, त्यांचा शतक महोत्सव करण्याचं भाग्य, त्यांची 75वी करण्याचं भाग्य आम्हाला प्राप्त हो ही सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.